मुंबईची एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत. त्या त्या ठिकाणची भाषा असते. घाटकोपरची भाषा गुजराती आहे, त्यामुळे मुंबईत येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाहक भैय्याजी जोशी यांचं हे वक्तव्य सध्या सगळ्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरतंय. पाच मार्चला घाटकोपरमधल्याच विद्याविहार इथं झालेल्या कार्यक्रमात त्यांनी हे वक्तव्य केलं. त्याची क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि जोशी यांच्यावर टीका व्हायला सुरुवात झाली. विरोधकांनी तर जोशींना चांगलंच धारेवर धरलं. उद्धव ठाकरेंनी जोशींवर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली, तर अगदी सभागृहात सुद्धा हा विषय गाजला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, राज ठाकरे असतील, अनेक नेत्यांनी जोशींच्या या विधानाबद्दल वेगवेगळ्या भूमिका मांडल्या आहेत. स्वतः भैय्याजी जोशी यांनीही स्पष्टीकरण दिलंय. पण घाटकोपरची भाषा गुजराती असं विधान ज्या घाटकोपरमधून करण्यात आलं त्या घाटकोपरचा इतिहास काय? घाटकोपरला गुजराती माणसं आली कशी? घाटकोपरनं मिनी गुजरात ही ओळख कशी मिळवली? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Bhaiyyaji Joshi यांच्या विधानाबद्दलच्या बातम्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्याबद्दल वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या. यात राजकीय नेत्यांचाही समावेश होता. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले, भैय्याजी जोशी चिल्लर माणूस आहेत असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर करून दाखवावं, नाहीतर त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. तर राज ठाकरेंनी जोशींनी असं विधान बँगलोर किंवा चेन्नईत करून दाखवावं. राजकीय हेतुस्पर केलेलं तुमचं हे अपमानास्पद विधान मराठी माणूस कधीच विसरणार नाही, असं म्हणत फेसबुक पोस्टद्वारे निषेध नोंदवला. सभागृहातही विरोधकांनी हा मुद्दा उचलून घेतल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, मी भैय्याजी जोशींचं वक्तव्य ऐकलेलं नाही, त्यामुळे ते पूर्ण ऐकून मी त्यावर बोलेन. पण आमची सरकारची भूमिका काय आहे तर मुंबईची, महाराष्ट्राची आणि महाराष्ट्र शासनाची भाषा ही मराठीच आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलं पाहिजे, प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे. आणि खरं म्हणजे माझ्या वक्तव्याच्या संदर्भात भैयाजींचं देखील काही दुमत असेल असं मला वाटत नाही, असंही फडणवीस म्हणाले आहेत. चर्चा आणि वाद वाढल्यानंतर भैय्याजी जोशी स्पष्टीकरण देत म्हणाले, माझ्या एका विधानामुळे गैरसमज झाला आहे. मुंबईची भाषा मराठी आहे याबाबत कोणतंही दुमत नाही. महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, मुंबई महाराष्ट्रात आहे आणि स्वाभाविकच मुंबईची भाषा मराठी. भारतात विविध भाषा बोलल्या जातात, मुंबईतही विविध भाषा बोलणारे लोक राहतात, त्यामुळे त्यांनीही इथे यावं आणि मराठी शिकावं, मराठी समजून घ्यावं, मराठी वाचावं ही स्वाभाविक अपेक्षा आहे. माझी मातृभाषा मराठी आहे, पण मी सर्व भाषांच्या अस्तित्वाचाही आदर करतो. मला यापेक्षा अधिक काही सांगायचं नाही. पण जोशी यांचं स्टेटमेंट आल्यानंतरही या प्रकरणाची चर्चा सुरूच राहिली आणि सोबतच चर्चेत आलं घाटकोपर आणि गुजराती लोकांचं कनेक्शन. जानेवारी सोळाशे चौसष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी केली. इथेच इंग्रजांच्या वखारी होत्या आणि मुघलांच्या भरवशावर आपल्या वखारी सेफ नाहीत हे इंग्रजांना समजलं. मराठ्यांशी वैर घेणं त्यांना परवडणारं नव्हतं, म्हणून सुरतेऐवजी मराठे आणि मुघल यांच्यापासून लांब एखादा पर्याय शोधायला ब्रिटिशांनी सुरुवात केली. तेव्हाच पोर्तुगीजांकडून हुंड्यात मिळालेलं भारताच्या पश्चिमेला असलेलं सात बेटांचं छोटं गाव त्यांच्याकडे असल्याचं त्यांना आठवलं. सर्व बाजूंनी समुद्रही होताच, म्हणून बंदरावरून व्यापारही करता येणार होता.
फायनल झालं आणि ब्रिटिशांनी आपलं बस्तान सुरतवरून मुंबईला हलवलं. इंग्रजांच्या पाठोपाठ सुरतमधले सोने, चांदी, हिरे यांचा व्यापार करणारे गुजराती, सिंधी, मारवाडी व्यापारीसुद्धा मुंबईत आले. इथल्या बंदरावरून त्यांचा बिझनेस साता समुद्रापार चालायचा. त्यांचा उद्देश तेव्हा व्यापार करणं एवढाच होता. नंतर नंतर या गुजराती व्यापाऱ्यांसोबतच छोट्या छोट्या कामासाठी म्हणून त्यांच्या फॅमिलीतले, गावातले लोक मुंबईत येऊ लागले, पण फक्त बिझनेस पुरतंच. त्यांचा इथे सगळी फॅमिली आणण्याचा प्लॅन नव्हता. नंतर काही वर्षांनी इंग्रजांनी मुंबई बंदराचं मुंबई शहरात ट्रान्सफॉर्मेशन करण्याचा प्लॅन आखला. सात वेगवेगळी बेटं असलेली ही जागा भराव टाकून पूर्ण एक शहर बनवण्यात आलं. वेगवेगळ्या सुविधा आल्या. आधी फक्त बिझनेस करायला आलेले गुजराती व्यापारी आपल्या संपूर्ण फॅमिलीसोबतच मुंबईत शिफ्ट व्हायला सुरुवात झाली. पण असं नाही की आल्या आल्या गुजराती लोक चांगल्या मोठ्या घरात राहायला लागले. सुरुवात चाळीपासूनच झाली. दक्षिण मुंबईतल्या भुलेश्वर, काळबादेवी, झवेरी बाजार आणि गिरगाव इथल्या चाळींमध्ये दहा बाय बाराच्या खोलीत मराठी लोकांसोबतच गुजराती लोक राहायला आले. हिरे, सोने, चांदी असा व्यापार गुजराती समाज पारंपरिक पद्धतीने करत आला होता. ब्रिटिशांनी दिलेल्या कर सवलतींमुळे मुंबईत गुजराती व्यापाराला आणखी बूस्ट मिळाला होता. तोपर्यंत मुंबईत फक्त गुजरातीच नाही तर पारशी, मारवाडी समाजाच्या व्यापाऱ्यांनी सुद्धा स्ट्रॉंग एम्पायर उभारलं होतं. गुजराती पारशी कम्युनिटीमधलीच लोक गिरगाव, लालबाग, परळमधल्या बऱ्याच कॉटन मिल्सचे मालकही होते. तिथे मिल्समध्ये काम करायला मराठी माणसासोबतच नव्याने आलेले हातावर मोजता येईल असे गुजराती कामगारही होते. साहजिकच मुंबईसारख्या शहरात गुजराती लोकांची पाळंमुळं अजून घट्ट व्हायला सुरुवात झाली. आता फॅमिली आली आहे, पैसे पण आले, तर मोठं घर बांधायच्या आणि व्यवसाय वाढवण्याच्या हिशोबाने गुजराती समाजाचा कल मुंबईमधल्या गिरगाव, दादर, माटुंगामधून हळूहळू उपनगराच्या पुढे जाऊ लागला. इंग्रजांनी रेल्वेनं सगळं शहर जोडल्यामुळे प्रवास करणंही काय कठीण नव्हतं. कुलाबा ते शीव म्हणजेच सायन हे मुंबई शहर आणि त्यापुढचं उपनगर असा हिशोब होता. सायन कॉजवे बांधून कुर्ला आणि पुढचा उपनगराचा भाग मुंबईला जोडण्यात आला. मुंबई उपनगराचा स्टार्टिंग पॉईंट ठरला कुर्ला. तेव्हाच या व्यापारी मंडळींची नजर पडली कुर्ल्याच्या पुढे असणाऱ्या घाटकोपर भागावर. एक इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे लोकांना वाटतं या भागाला घाटकोपर म्हणतात कारण इथे पवईच्या डोंगर साईडवाला एरिया आहे म्हणून. काही जण म्हणतात घाट के उप्पर म्हणून घाटकोपर असं नाव पडलं. पण अभ्यासक असं सांगतात की याच भागात आधी घाटे आणि कोपर अशी दोन गावं होती. या दोन गावांच्या नावावरूनच ब्रिटिशांनी इथे बांधलेल्या रेल्वे स्टेशनला नाव दिलं घाटकोपर. आधी घाटकोपरमध्ये कोळी, भंडारी, आगरी असे मराठी भाषिक एकत्र राहायचे. तेव्हा घाटकोपरमध्ये बऱ्यापैकी चाळ संस्कृतीच होती. तेव्हाच गुजराती समाजासोबत सिंधी आणि मारवाडी असे व्यापारी समाजातले लोक घाटकोपरला जागा घ्यायला येऊ लागले. व्यापारी लोकांना घाटकोपरमध्येच राहायला जागा हवी होती याची दोन कारणं होती. एकतर त्यांना व्यवसायासाठी आणि राहायला नवीन जागा मिळत होती, त्यात मुंबई उपनगरात असल्यामुळे जागा बऱ्यापैकी स्वस्तातही मिळत होती, आणि दुसरं कारण म्हणजे रेल्वेमुळे थेट बंदरापर्यंतची कनेक्टिव्हिटीसुद्धा होती.
बघता बघता घाटकोपरमध्ये गुजराती समाजाची लोकसंख्या वाढायला लागली. मुंबईच्या इतिहासाची माहिती असणारे अभ्यासक सांगतात, त्या काळात भाटिया समाजाने घाटकोपरमध्ये मोठमोठे बंगले बांधले. भाषेने गुजराती असलेल्या जैन लोकांनी देरासर आणि धर्मशाळा उभारल्या. मोठमोठ्या मंडपात सामूहिक अन्नदानाचं कार्य आणि इतर धार्मिक कार्यक्रम घाटकोपरमध्ये होऊ लागले. घाटकोपर आणि कुर्लाच्या मध्ये एका जागेवर करमसीभाई सोमय्या यांनी विद्यासंकुल बनवलं. इथल्या कॉलेजेस, ट्रेनिंग सेंटरमध्ये गुजराती विद्यार्थ्यांना स्पेशल कोटा असायचा, जो अजूनही आहे. हेच विद्यासंकुल सोमय्या विद्याविहार म्हणून ओळखलं जातं. नंतर विद्याविहार नावाने कुर्ला आणि घाटकोपरच्या मध्ये रेल्वे स्टेशनही बनलं. साहजिकच मुलांना कॉलेज जवळ पडतं म्हणून इथं राहायला आलेल्या गुजराती कुटुंबियांची संख्याही वाढली. टप्प्याटप्प्याने झालेल्या या सगळ्या गोष्टी, पण त्याचा परिणाम असा झाला, श्रीमंत गुजराती लोकांसोबतच मिडल क्लास आणि गरीब गुजराती लोकही इथे राहायला यायला लागले. आता त्यांच्या खाण्याच्या सवयीनुसार ते आजूबाजूला मराठी कुटुंबांना घरं देण्याचं टाळतात, अशा अनेक बातम्या आजही येतात. पण तेव्हा घाटकोपरमधल्या मराठी बांधवांनी या गुजराती बांधवांना ना भाषेच्या कारणामुळे विरोध केला ना खाण्याच्या सवयीमुळे. पण मराठी माणूस आणि घाटकोपर यांचं कनेक्शन काय? तर नव्वदच्या दशकात घाटकोपरमध्ये सरकारी नोकरी, बी एम सी, रेल्वेमध्ये काम करणारी मराठी माणसं इथे राहायची. पण काळ बदलत गेला आणि हळूहळू चाळ संस्कृती संपली. बिल्डिंग्स आणि सोसायटीचं जंगल घाटकोपरमध्ये उभं राहत गेलं. इथल्या घरांचे, जागेचे भाव वाढत गेले आणि बजेटचं कारण सांगत इथला मिडल क्लास मराठी माणूस ठाणे, डोंबिवलीच्या दिशेनं सरकला. पण म्हणून घाटकोपरमधला मराठी टक्का संपला का? तर नाही. रमाबाई नगर, पंतनगर या भागात आजही मराठी माणसांची तिसरी पिढी राहते. आज काही जण इंटरनेटवर घाटकोपरला मिनी गुजरात म्हणतात, ते फक्त तिकडच्या असलेल्या काही गोष्टी आणि गुजराती पॉप्युलेशनमुळे. पण हीच गुजराती पॉप्युलेशन घाटकोपरमध्ये वाढू शकली कारण इथे मराठी भाषा बोलणाऱ्या मराठी माणसांनी त्यांना स्वीकारलं. मराठी माणसांनीच त्यांच्या संस्कृतीत कधीच ढवळाढवळ केली नाही. आजही तिकडची मराठी माणसं मराठी संस्कृती जपून आहेत. दहीहंडी, गणेशोत्सव, भीम जयंती इथं मोठ्या उत्साहात साजरी होते. मुंबईनं सगळ्यांनाच आपलंसं केलं, मोठं केलं, पण त्या मुंबईचं मराठीपण कधीच पुसलं जाणार नाही. इथे सगळ्या जाती धर्माची, समाजाची, वेगवेगळ्या भाषा बोलणारी लोकं राहतात. घाटकोपर असो किंवा मुलुंड, मुंबईची संस्कृती सुद्धा मराठीच आहे आणि भाषाही. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.